काही कशाचे प्रोडक्ट आहेत?
सर, स्कायरूट म्हणून ब्रँड आहे, पुण्यामधलाच आहे आपला आणि आपले मिलेट बेस्ड फूड प्रोडक्ट्स आहेत.
हां.
लावू इथे.
हां, तुमचं नाव सांगा, तुमच्या कंपनीचं नाव सांगा, कुठेही स्टॉल, कोणकोणते प्रोडक्ट येतं, काय वेगळे पण आहे.
तुम्ही कशामधून आला?
InfoPedia आमचा यूट्यूब चॅनल आहे. InfoPedia आमचं यूट्यूब चॅनल आहे.
ओके. माझं नाव राणी घरटकर. मी स्कायरूट मधून सेल्स ऑफिसर. आपले स्कायरूटचा ब्रँड आपला पुण्यामधलाच आहे आणि आपले मिलेट बेस्ड फूड प्रोडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये प्रोडक्ट्स आहेत. हे ब्रेकफास्ट कॅटेगरीमधले प्रोडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये ज्वारी फ्लेक्स, बाजरा फ्लेक्स, रागी फ्लेक्स आहेत. एक मिलेट टी म्हणून एक नवीन आम्ही काढलेला आहे. हा ज्वारीचा रेडी टू ईटमध्ये चिवडा आहे. हे वेफर बिस्किट्स आहेत. मार्केटमध्ये तुम्हाला खूप सारे वेफर बिस्किट भेटतात, त्याच्यामध्ये मैदा वगैरे ॲड केलेला असतो. तर आपण ह्याच्यामध्ये ज्वारी आणि बाजरीपासून बनवलेले आहेत. हे सिरियल बार्स आहेत. याच्यामध्ये आपण ज्वारी बाजरी यूज करून आपण नवीन एक कन्सेप्ट ॲड केलेले आहे. बाकी मार्केटमध्ये मिलेट्स बार्स नाही आहेत, पण आपण एक नवीन हे मिलेट्स बार आणलेले आहेत. तर ते मिक्सेसमध्ये एवढे प्रोडक्ट्स आहेत. चिला मिक्स आहेत, रेडी मिक्सेसमध्ये इडलीचे पिठं आहेत, ज्वारीची, नाचणीची, म्युस्ली आहे, अल्मंड चोको क्रंच आणि स्नॅक्समध्ये एक नवीन प्रोडक्ट्स आपण आणलेले आहेत, जे की बेक म्हणून आहेत. त्यामध्ये चारही फ्लेवर्स आहेत, cream and onion, magic masala, pizza masala आणि चणा आहे. एवढे सगळे आपले मिलेट बेस्ड फूड प्रोडक्ट्स आहेत.
Okay, thank you. तुमचं पत्ता सांगितलं ना, नंबर वगैरे पुन्हा?
हां, आपली ही कंपनी पुण्यामध्ये कोथरूडमध्ये भुसारी कॉलनीमध्ये आहे. आपले हे प्रोडक्ट्स शॉपमध्ये पण अवेलेबल आहेत.
Okay, thank you. आजी, कशापासून बनवलेले आहे?
हे ज्वारीपासून बनवलेलं आहे, हे बाजरीपासून बनवलेलं आहे. आपल्या शरीराला दोन्ही पण हेल्दीच आहे, चांगलं ते पौष्टिक आहे.
अच्छा.
हे नाचणी पण पौष्टिकच आहे ना. आणि हे 18 मिलेटपासून लाडू बनवलेला आहे.
अच्छा.
चिक्की गुळाची, सेंद्रिय गुळाची चिक्की आहे.
ही चक्की कशापासून बनवली? गुळाची चक्की, शेंगदाणे आणि गुळाची.
हां, सेंद्रिय गुळ घालून बनवलं.
अच्छा.
आणि हे 18 मिलेटपासून बेबी फूड बनवलेला आहे.
कशापासून?
18 मिलेट,
18 मिनिट.
18 मिलेट.
अच्छा.
हे शेंगाचा, हे सनफ्लावर सीड चटणी आहे. हे काळा मसाला आहे सोलापूरचा.
अच्छा.
हे कढीपत्ता चटणी आहे. हे जवस चटणी आहे. ही शेंगदाण्याची चटणी आहे.
भाग्यलक्ष्मी महिला बचत गट, सोलापूरहून आलात का आपण?
सोलापूर.
अच्छा, हे मिलेट म्हणजे काय प्रकार असतो?
मिलेट म्हणजे हे बघा, हे मिलेट, ह्याला म्हणतात मिलेट. सध्याला ह्या मिलेटला फार डिमांड आहे.
मिलेट म्हणजे ते कशापासून बनवलेलं असतं?
आपल्या हे नाची ह्याच नाचणी नाचणी.
नाचणी, ज्वार, बाजरी.
हे नाचणीपासून, हे नाचणी, हे जवार, हे बाजरी, हे मिलेट.
अच्छा, हे मिलेट.
हा, मिलेटची जागा गव्हानं घेतली होती, म्हणून तर कॅन्सर बिमारी हे सगळे आले.
अच्छा अच्छा.
पूर्वीच्या लोकांना काय होतं का बिमारी?
नव्हते नव्हते, ते ज्वारी बाजरी जे जास्त खायचे, नाचणीचे भाकर.
तेच खात होते. हा, नाचणीचे पापड आहेत, ज्वारीची भाकरी, हे बाजरीची भाकरी. हे असं 4-5 मिनिट टिकतात, पण आम्ही 2 महिने चांगलं. प्रवासामध्ये चटणी भाकरी प्रवासामध्ये खूप छान लागते.
अच्छा अच्छा.
हो, काळा मसाला खूप टेस्टी आहे. हेच काळा.
आजोबा, कशा कशाचे प्रोडक्ट आहेत?
नाशिक आपलं नाशिकचं आहे, नाचणीचं आहे, ज्वारीचं आहे, बाकी जे हे तृणधान्य आहेत सगळे.
नाशिक. हे काय बिस्किट आहे का?
हा बिस्किट आहे.
मिलेट कशापासून बनवलेले?
हे ज्वारीपासून बनवले, हे नाचणीचं आहे.
अच्छा, ते नाचणीचं आहे.
टेस्ट करा.
हे कशाचं आहे आता? नाचणीचं, ज्वारीचं.
ज्वारीचं आहे.
अरे वा,
ज्वारी, ज्वारी. हे नाचणीचं.
रेग्युलर बिस्किटापेक्षा पण खूप छान चव आहे, आहे ना?
हो.
मस्त आहे. हां, आणि पौष्टिक पण म्हणतात ना?
रेग्युलर रेग्युलर बिस्किटं मैद्याची असतात, मैद्याची असतात आणि ती पण क्वालिटी विचित्रच असते.
हो, मैद्याचे असतात ते. या बिस्किटापासून काय काय भेटतं आपल्या शरीराला? प्रथिने वगैरे, जीवनसत्व असतं है ना?
प्रथिने सगळे भेटते. प्रथिने, तुमचं कार्बोहायड्रेट भेटते, व्हिटॅमिन भेटते.
हे काय आहे?
हे नाचणी शेवा.
शेव का?
टेस्ट टेस्ट करा.
नाचणीची शेव. हा,
रोस्टेड केलं, रोस्टेड आहे, तळलेली नाही.
मस्त आहे, खूप छान.
जास्त नाचणी शेव रेडी टू it.
म्हणून म्हटलं कार्ड असू द्या, नाही होम डिलिव्हरी करतो ना मग. होम डिलिव्हरी अरेंज करतो.
कोणकोणते प्रोडक्ट आहे?
ही ज्वारीची भाकरवडी आहे आपल्याकडे, ज्वारीच्या पोह्यांचा चिवडा आहे, राळ्याची कचोरी आहे, नाचणी लाडू आहेत शुद्ध तुपातले,
नाशिकचा आहे कंपनी, म्हणजे ऑफिस एक याला
अच्छा,
मटरी आहेत बाजरी नाचणीच्या.
प्राधिकरणात पण केलं.
मॅम खाऊन बघा, ज्वारीचा चिवडा आहे आपल्याकडे,
आम्ही होम डिलिव्हरी करू, काय प्रॉब्लेम.
टेस्ट करा, खाऊन बघा. ज्वारीच्या पोह्यांचा चिवडा आहे.
खूप छान.
120चा 100ला आहे आज ऑफरला. 200 ग्रॅम आहे हा पॅकेट आहे चिवड्याचा.
कुठून आहात?
ही ज्वारीची भाकरवडी.
मी कर्जतून आलो आहे. InfoPedia आपला यूट्यूब चॅनल आहे, InfoPedia. आधी तुम्ही कुठून आलेला आहेत?
तुमचं काय यूट्यूबचं हे आहे?
हा, InfoPedia YouTube channel आहे.
बरं बरं
हां, InfoPedia.
InfoPedia. Okay.
बरं,
आता हे तुमचं काय बचत गटातर्फे का स्वतःची कंपनीची?
देतो माहिती, 1-2 मिनिट.
अच्छा,
तुम्ही नंतर व्हिडिओ शेअर करा.
हो.
तू सॅम्पल्स पण दे सरांना, मी सांगतो व्हिडिओ कव्हर करून. नमस्कार सर, आमचं परिपूर्ण फूड्स म्हणून कंपनी आहे आणि आम्ही मिलेट बेस्ड प्रोडक्ट्स तयार करतो. आमच्या प्रोडक्ट्समध्ये ज्वारीची भाकरवडी आहे, ज्वारीपासून बनवलेला चिवडा आहे, त्यानंतर फॉक्सटेल मिलेटची कचोरी आहे आणि नाचणीचे लाडू आहे. तुम्हाला सॅम्पल्स आहे. ही ज्वारीची भाकरवडी आहे, याच्यामध्ये मैदा नाही आहे, राईस ब्रॅन ऑइलपासून बनवलेली आहे. जसे मक्याचे पोहे असतात तसे आम्ही ज्वारीच्या पोह्यापासून चिवडा बनवलेला आहे. हा ज्वारीचा चिवडा आहे. फॉक्सटेल मिलेटची कचोरी आहे. त्यानंतर शुद्ध तुपाचे नाचणीचे लाडू आहेत. त्यानंतर बाजरीची मठरी आहे, शंकरपाळी आहेत, हे सुद्धा मिलेट्सचे आहेत. रागीची मठरी आहे आणि मेथी मठरी आहे.
हे मिलेट काय प्रकार आहे? बरेच जणांना मिलेट हा प्रकारच माहीत नाही.
मिलेट म्हणजे काय सर? तृणधान्य. मिलेट हे पूर्वीपासनं आपल्या भारताचे एक तृणधान्य आहे, जे भारतामध्ये खूप खूप प्रमाणामध्ये पीक होतं.
गरिबाचे धान्य आपण म्हणतो.
त्यानंतर हे कमी पाण्यामध्ये पीक येतं आणि बऱ्यापैकी भारतामध्ये उपलब्ध आहे. याच्यामध्ये हाय प्रोटीन्स आहेत, न्यूट्रियंट्स चांगले आहेत, डायबिटीजसाठी सपोर्टिव्ह आहे, हार्ट डिसिजेससाठी एकदम चांगला आहे, वेट लॉससाठी चांगला आहे. थोडक्यात आपल्या शरीराला याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि मिलेट्स हे खायला अतिशय चांगले असतात. आणि याची गरज आहे आता आपल्याला की परत आपण मिलेट्सवर वळण्याची खूप गरज आहे.
अच्छा, चविष्ट.
आपण आत्तापर्यंत सगळे इम्पोर्टेड धान्य म्हणजे गहू खात आलोय किंवा बाकीचे धान्य खात आलोय. ही आपल्या भारताची धान्य आहेत जे आपण खायला पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही या पदार्थापासून विविध पदार्थ, इनोव्हेटिव्ह पदार्थ बनवलेले आहेत.
जैविक शेती परत शेतकऱ्यांनी सुरू केली पाहिजे, ज्याला आपण गरिबाचं धान्य म्हणतो.
हो, नक्कीच नक्कीच सर. आणि ही जर मिलेटचा वापर आपण वाढवला तर हा वापर आपल्या शेतकऱ्यांना पण फायद्याचा होईल, कारण ही धान्य त्यांना कमी खर्चामध्ये तयार होतात आणि त्यांना खूप चांगलं उत्पन्नसुद्धा होईल आणि त्या बरोबरच भारताची सुद्धा आपल्या इकॉनॉमी खूप वाढायला मदत होणार आहे.
यापासून शासनाने काय याबद्दल काय प्रवर्तन केलेलं आहे का?
हो, खूप. आता शासनाने विविध उपक्रम हाती घेतलेले आहेत. मागच्या वर्षीच पाहिलं असेल की ऑनरेबल प्राईम मिनिस्टर यांनी मिलेट इयर लॉन्च केलं होतं आणि त्यानंतर आपल्या मिलेट्सला भारतातच नव्हे तर भारताबाहेर सुद्धा खूप मोठी मागणी वाढलेली आहे. आता महाराष्ट्र शासनाचं जर उदाहरण घेतलं तर हा आजचा जो मिलेट महोत्सव आहे त्यांनी आम्हाला अतिशय चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. या प्लॅटफॉर्ममुळे काय होतं की आमचे जे मिलेट्सचे प्रोडक्ट्स आहेत ते सर्वांमार्फत पोहोचण्यासाठी खूप मदत होते. अशा उपक्रमांची खरंच गरज आहे आणि शासन आता खूप मदत करायला सुरुवात करत आहे.
तुमचा ॲड्रेस सांगा ना, कुठला आहे?
आपला जे आहे ते आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट नाशिकला आहे आणि आपलं जे मार्केटिंग ऑफिस आहे ते पुण्यात आहे, प्राधिकरणामध्ये आहे, परिपूर्ण फूड्स.
कुणाला हे तुमचे प्रोडक्ट घरगुती मागवायचे असेल तर काय?
आपण होम डिलिव्हरी अरेंज करतो.
अच्छा,
नक्की या नंबरवर आम्हाला कनेक्ट करा, आम्ही तुम्हाला होम डिलिव्हरी पण अवेलेबल करू.
नंबर सांगा ना.
नंबर आहे 9823349088.
Okay, thank you sir.
Thank you.
Taste करा ना.
काय ते?
स्नॅक्स आहे बाजरीचा.
शेवगा.
कारुडी शेवगा मिक्स केले मध्ये आपण फ्लेवर.
बरोबर.
घ्या.
काय ते?
नंतर लाडू पण आहेत, ज्वारीचे लाडू आहेत, नाचणीचे लाडू आहेत, तर चिवडा पण आहे ज्वारीचा, बाजरीचा, नाचणीचा.
शेवग्याचं काय ॲड केलं जातं?
शेवगा पावडरमध्ये पाल्यापासून पावडर बनवतो.
पावडर पाल्याची का शेंगाची?
पाल्याची.
किती राहते पावडर, म्हणजे किती प्रमाण राहतं?
सुकवायचं, वाळवायचं आणि मग पावडर बनवायचं. दुकानात तुम्हाला मिक्सिंग मध्ये मिळते ही आणि ती मिक्स केली जाते.
नाही नाही, आम्ही अशीच आणलेली आहे. जेव्हा त्रास होतो मुलांना आम्ही ते
मग ती पिवळी नसणार आहे अशी जरी आणली तरी तुम्ही.
थोडाफार पिवळा कलर आहेच आहे ना.
अजिबात नाहीये. माझ्याकडे आता ते दाखवायला नाही तुम्हाला, सुकलेलं पण असतं माझ्याकडे. लोक 10 रुपयाचा 15 रुपयाचा एवढा गड्डा घेऊन जातात माझ्याकडे. पण आता ह्या स्टॉलला मी माझं बऱ्याचशा गोष्टी विसरली आहे.
नाही, आम्ही लावत.
पैसा घ्यायचा नाही.
आत्तापर्यंत तांदळाची इडली बघितली, पण ज्वारीची इडली,
ज्वारीची इडली.
तुम्ही खाऊन पहा ना सर, एक मिनिट तुम्ही चालू ठेवा,
नाचणीची इडली.
सर, आमच्याकडे केलेली आहे, दाखवू का?
चालू ठेवा.
अच्छा, केलेली आहे का?
आणि हां
नाही नाही, ते दाखवा ना त्यांना. हे बघा सर, ही टेस्टला देऊ का तुम्हाला?
हो, ते थोडी टेस्ट होते.
हे आहे ना ज्वारीची इडली,
अच्छा, ही कशाची? ज्वारीची.
ही ज्वारीची आहे.
ज्वारीची आहे
आणि
ही, नाचणीची.
अरे वा, अरे टेस्ट मस्त आहे, तांदळापेक्षा पण भारी आहे.
हो, आणि सर तुम्ही चटणी बरोबर खाल्ली ना.
हो, चटणी बरोबर जर खाल्ली, त्याच्याबरोबर खाल्ली तर एकदम
आता ह्याचं काय तू डायरेक्ट पीठ बनवलेलं आहे का?
हा, प्रीमिक्स बनवलेलं आहे सर.
प्रीमिक्स बनवलेलं आहे. 10 मिनिटं भिजवायचं आणि इडली पात्रात टाकून इडल्या बनवायच्या.
इडल्या बनवायच्या. ह्याच्या मागे सर अशी कृती दिलेली आहे, त्याच्यात
म्हणजे पूर्ण कशी प्रोसेस करायची सर्व त्याच्यामध्ये दिलेलं आहे, ॲड केलेलं आहे.
हो, इन्ग्रेडियंट सहित दिलेलं आहे.
सगळं दिलेलं आहे त्याच्यात.
कशा कशाचे इडलीचं पीठ आहे त्या ठिकाणी?
माझ्याकडे आता मिलेटमध्ये नाचणी आणि ज्वारीचं आहे, दोनच आहे मिलेटमध्ये.
दोनच आहेत का? नाचण्याचं मिलेटमध्ये आहे ना? अच्छा. शरीरासाठी त्याचा काय फायदा काय त्याचा?
नाचणी फुल ऑफ कॅल्शियम, म्हणजे तुम्ही
हेल्थ प्रोडक्ट आहेच ती, पण त्याच्यामध्ये शरीराला काय काय भेटतं?
हो,
प्रथिने, जीवनसत्व तर नक्कीच भेटेल ना.
हा सगळंच, म्हणजे प्रथिने तर येतातच त्याच्यामधून,
हे पहा ना,
अच्छा.
फायबर्स, रिच फायबर आहे, कॅल्शियम रिच आहे, आयर्न रिच आहे.
हां
कुणाला हे होम प्रोडक्ट आपल्या घरगुती मागवायचे असेल तर तुमचा काय ॲड्रेस वगैरे?
आहे ना सर, त्याच्यावर ॲड्रेस पण आहे, फोन नंबर पण आहे, कार्ड पण आहे.
हो, माझा ॲड्रेस आहे ना, कार्ड देते मी
कार्ड दाखवतो.
त्यांना. टेस्ट द्या ना मुलींना.
हा, हे जरा
ओके.
हे सर दिली. परीक्षा चांगली झाली ना?
सर, तुमचं चॅनेल वगैरे का काय?
हो. या ठिकाणी भारतीय भोजन, भारतीय फूड, जे गावाकडचं जेवण असतं, जीवनशैली असते, त्या ठिकाणी सांगाडा अतिशय सुरेख असा त्यांनी निर्माण केला आहे. या ठिकाणी सगळे मिलेटचे प्रोडक्ट, बचत गटातर्फे प्रोडक्ट बनवलेले आहेत. मिलेट तृणधान्य महोत्सव पुण्यामध्ये 2025 स्वारगेट या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे.
तुमचं नाव सांगा, तुम्ही बचत गट आहे का?
आमचं प्रोडक्शन हाऊस जे आहे ते संभाजीनगर औरंगाबादला आहे. इथे दरवर्षी आम्ही स्टॉल लावतो. हे आमचं दुसरं वर्ष आहे. आणि आपल्याकडे जे आहेत ते मिलेट्सचे प्रॉडक्ट जे बनवलेले आहेत ते ज्वारी, नाचणी, रेडी टू कुक आहे.
अच्छा, दुसरं वर्ष.
म्हणजे सकाळच्या वेळेस गृहिणींना जेव्हा वेळ नसतो त्यावेळेस आपण कमीत कमी वेळात लवकरात लवकर आपण हे बनवू शकतो. सकाळी मुलांना ब्रेकफास्टला किंवा आपल्याला हां सकाळी.
अच्छा, मसाला बनवायची जरूरतच नाही.
त्यामध्ये आपल्याकडे राईस ढोकळा आहे, नाचणी ढोकळा आहे, मल्टीग्रेन थालीपीठ आहे, उपवासाची भाजणी, उपवासाचा डोसा, ज्वारी आणि नाचणीचे उत्तप्पे वगैरे आपण बनवू शकतो. आपल्याकडे जे असे प्रॉडक्ट्स आहे जे कमीत कमी वेळात आपण बनवू शकतो घरी.
तुमचा पत्ता सांगा.
पत्ता आहे आमचा प्रशांत नगर, संभाजीनगर, पुणे.
पुण्यामध्येच.
आणि इथे जर पाहिजे असेल आपल्याला, इथे आपण चालू केलेलं आहे सुखसागर नगर, बिबवेवाडी, पुणे.
अच्छा, कुणाला घरगुती म्हणजे कुणाला घरी ऑर्डर करायची असेल तर होम डिलिव्हरी करू शकता?
हो, घरी ऑर्डर करू शकतो आपण. येस, होम डिलिव्हरी करू शकतो. हा आपला पत्ता आहे आणि फोन नंबर आहे.
अच्छा, ओके, thank you.
हे पण खूप हेल्दी आहे. नाही, हे छोटं तर ते पॅकिंगच आमचं युट्यूबचं आहे का?
आपल्या आपल्या फार्मासर कंपनीचं काही सांगू शकता कोणकोणते प्रोडक्ट आहे?
आमचे कंपनीचे बेसिक प्रॉडक्ट आहे दाल बट्टीचं पीठ आहे, हे बट्टीचं पीठ आहे, खूप छान आहे. आणि हे जे आहे हे कळणे भाकरी, याच्यामध्ये ज्वार आणि उडीद वापरलेलं आहे, हे मिलेटमध्ये मोडतं.
अच्छा.
आणि आपलं युनिक प्रॉडक्ट जे आहे आता ज्वारीपासून केलेले हे मिलेटचे स्टिक्स आहेत आणि खूप छान असे रोस्टेड बनतात ते आणि मुलांना खूप हेल्दी आणि छान बनवू शकतो ते.
अच्छा, नाश्त्यासाठी का?
हो. आणि हे आता सगळ्यांचा प्रश्न आहे की थालीपीठ आहे, हे भाजणीचं थालीपीठ आहे, मल्टीग्रेन आहे, खूप हेल्दी.
अच्छा.
यात थोडा कांदा टाका, थोडी कोथिंबीर टाका आणि बनवा. आणि आपले युनिक प्रॉडक्ट बघा, हे मुगाचे ना याला मोड आणलेले आहेत आणि मोड आणून ते जे केलेले आहे, फक्त पाणी टाकायचं आणि डोसासारखं करायचं, छान आहे.
अच्छा, कुणाला होम डिलिव्हरी करायची असेल तर तुमचा काय नंबर?
होम डिलिव्हरीसाठी तर आमच्या वेबसाईटला तुम्ही ऑर्डर करा, होम डिलिव्हरी मिळून जाईल तुम्हाला.
सगळ्यांनी जरा.